भारत रस्ता चुकली गोव्याला पोहोचली कल्याणला मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स सीएसएमटी पासून गोव्याच्या मडगाव स्टेशन दरम्यान भारतातील सर्वात अत्याधुनिक ट्रेन म्हणून ओळखली जाणारी वंदे भारत एक्सप्रेस धावते मात्र ही ट्रेन चक्क रस्ता चुकल्याचं समोर आलं आहे ही, ही ट्रेन गोव्याला निघाली होती मात्र ती कल्याणला पोहोचल्याचं समोर आलं आहे घटनेबाबत अधिक माहिती अशी की सीएसएमटी पासून गोव्याच्या मडगाव स्टेशन दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस चालवली जाते मात्र ठाण्यामध्ये ही ट्रेन रस्ता चुकली ती दिवा स्टेशन वरून पनवेलकडे जाण्याऐवजी कल्याणच्या दिशेने पुढे गेली मात्र चूक लक्षात येताच रेल्वे प्रशासनामध्ये खळबळ उडाली त्यानंतर रस्ता चुकलेल्या या वंदे भारत एक्सप्रेसला कल्याण स्टेशन मध्ये आणण्यात आलं त्यानंतर पुढे काही वेळानं ती पुन्हा एकदा गोव्याच्या दिशेने रवाना झाली रस्ता चुकल्यामुळे या ट्रेनला मडगाव स्टेशनला पोहोचण्यासाठी तब्बल नव्वद मिनिटे उशीर झाला रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार वंदे भारत ट्रेन गोव्याला जाण्यासाठी सीएसएमटी स्थानकातून सुटली पुढे तिला आपल्या निर्धारित मार्गानं दिवा स्टेशनवरून तन्वेलकडे जायचे होते मात्र ती कल्याणच्या दिशेने पुढे गेली ही घटना सकाळी सहा वाजून दहा मिनिटांच्या आसपास घडली आहे मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नेल यांनी दिलेल्या माहितीनुसार हा सर्व प्रकार सिग्नल यंत्रणेमध्ये निर्माण झालेल्या गडबडीमुळे झाला दिवा जंक्शनच्या डाऊन फास्ट लाईन आणि पाचव्या लाईन मध्ये असलेल्या एका सिग्नल सिग्नलमध्ये आणि दूरसंचार प्रणालीमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता अशी माहिती जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली